श्री स्वामी समर्थ. आज आपण एकदम पारंपरिक पद्धतीने विस्मरणात गेलेला हा एक पदार्थ बनवणार आहोत. त्याला फक्त आपल्याला एक केळं आणि अर्धी वाटी साखर पाहिजे आहे. मस्त अशी ही झटपट होणारी रेसिपी आहे आणि ही रेसिपी आहे ती तुम्ही उपवासाला किंवा मग देवीच्या नैवेद्यासाठी सुद्धा दाखवू शकताय. मस्त अशी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. अगदी 5 मिनिटांमध्ये ही रेसिपी आहे ती तयार होते. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर मग बघा, इथे आज आपण बनवणार आहोत केळ्याचा पाक किंवा मग केळ्याचा हलवा. मस्त अशी ही रेसिपी आहे, झटपट होणारी आहे आणि अगदी 5 मिनिटांमध्ये तुम्ही ही रेसिपी तयार करू शकता. ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला जास्त काही साहित्यसुद्धा लागत नाही. चला वेळ वाया न घालवता आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यामध्ये 1 चमचा तूप टाकलं तरीसुद्धा जमेल. आता या आपल्याला साखरेचा पाक बनवायचा आहे. त्यासाठी जेवढी आपण साखर घेतलेली आहे तेवढंच आपल्याला इथे पाणी टाकून घ्यायचं आहे. तर मी अर्धी वाटी साखर घेतलेली, त्यासाठी अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे. आता याला आपल्याला मंद गॅस ठेवून हे साखर आहे ती वितळून घ्यायची आहे. एक तारी वगैरे पाक बनवायचा नाहीये, फक्त आपल्याला ही साखर आहे ती मेल्ट करून घ्यायची आहे. आपल्याला इथं पाक बनवण्याची गरज नाहीये, कारण आपण जे पाणी टाकलेलं आहे त्यामध्ये ते त्याच प्रमाणामध्ये टाकलेलं आहे. व्यवस्थित अशी ही साखरेचा पाकसुद्धा तयार होतो. त्यानंतर आपल्याला साखर विरघळल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये 1 चमचा एवढी वेलची पावडर टाकायची आहे आणि त्यालासुद्धा चांगलं असं ढवळून घ्यायचं आहे किंवा मग मिक्स करून घ्यायचं आहे. पण आपल्याला ही पूर्ण रेसिपी बनवताना गॅसची फ्लेम आहे ती लो फ्लेम ठेवायची आहे. तर मग बघू शकता इथे मी साधारण अर्धा मिनटं हे पाक जो आहे तो मिक्स करून घेतलेला आहे आणि त्याला चांगली अशी उकळ काढून घ्यायची आहे. अर्धा मिनिट लो फ्लेमवरती या पाकाला मी उकळ काढून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये ओलं खोबरं टाकायचं आहे. माझ्याकडे ओलं खोबरं नव्हतं म्हणून जे सुकं खोबरं होतं त्यालाच मी थोडंसं गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं, ते मस्त असं जसं ओलं खोबरं असतं त्याचप्रमाणे हे झालेलं आहे. तर मी इथे साधारण 3-4 चमचे एवढे खोबरं टाकलेलं आहे. त्यालासुद्धा आपल्याला चांगला असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये ओलं खोबरं टाकल्याने ही रेसिपी आहे ती चवदार आणि सुवासिक अशी ही तयार होते. त्यानंतर आपल्याला यामध्ये एक केळं घ्यायचं आहे. पिकलेलं केळं पाहिजे आहे, कच्चं केळं घ्यायचं नाहीये. पिकलेल्या केळ्याचे असे तुम्ही काप करू शकताय किंवा मग त्याला उभं चिरून देखील तुम्ही याचे छोटे छोटे काप करू शकताय. तुम्हाला जर असं नको असेल तर तुम्ही डायरेक्ट केळ्याला स्मॅश करा, त्यानंतर यामध्ये टाकलं तरीसुद्धा जमू शकते.
इथे मी एक केळं घेतलेलं आणि त्याचे असे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत. आता आपण याला मिक्स करत घेऊया, पण मिक्स करताना थोडं थोडं चमच्याच्या साहाय्याने आपल्याला स्मॅश करत करत हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे मिक्स करताना देखील आपल्याला गॅसची फ्लेम आहे ती लो फ्लेम ठेवायची आहे. पूर्ण रेसिपी आपण बनवताना लो फ्लेमवरतीच ही बनवून घ्यायची आहे. करत करत मी ह्या केळ्याला मिक्स करून घेतलेला आहे आणि मस्त अशी ही आपली रेसिपी आहे ती तयार झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये लिंबाचा रस टाकायचा आहे. माझ्याकडून ती व्हिडिओ स्किप झालेली आहे. 1 चमचा एवढा यामध्ये लिंबाचा रस टाकायचा. त्यानंतर आपल्याला ड्रायफ्रूट टाकायचे आहे. ड्रायफ्रूट टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे किंवा मग तुम्हाला जे ड्रायफ्रूट आवडतील ते तुम्ही यामध्ये कमी जास्त प्रमाणामध्ये टाकायचे आहेत आणि यालासुद्धा आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे. आता इथे मी 1 चमचा एवढे जो दूध मसाला असतो तो टाकलेला आहे, कारण मी इथं कोणत्याही केसर वापरलेलं नाही आहे. यामध्ये केसरचं दूध टाकतात, पण माझ्याकडे केसर नव्हतं म्हणून मी इथे दूध मसाला तयार करून ठेवलेला तोच टाकून घेतलेला आहे 1 चमचा एवढा. जर तुमच्याकडे केसर असेल तर तुम्ही यामध्ये 2-3 चमचे एवढं केसर दूध टाकून घ्यायचं आहे आणि त्यालासुद्धा चांगलं असं मिक्स करायचं आहे. तर आपली इथे रेसिपी तयार झालेली आहे. गॅससुद्धा मी बंद केलेला आहे. चला, अगदी 5 मिनिटांमध्ये झटपट होणारी कमी साहित्यांमध्ये घरच्या घरीच ही मस्त अशी ही पारंपरिक विस्मरणात गेलेला हा पदार्थ तयार झालेला आहे. हा जो आपण पाक बनवलेला आहे, केळ्याचा पाक किंवा मग केळ्याचा हलवा, त्याला पूर्णपणे थंड करायचा आहे. त्यानंतरच आपल्याला याला वाढायचा आहे. तर मग बघू शकता किती मस्त असा हा पाक तयार झालेला आहे. तो तुम्ही चपातीसोबत किंवा मग पोळीसोबत किंवा मग पुरीसोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकताय. पाचव्या माळीला देवीला जो केळ्यांचा नैवेद्य दाखवला जातो त्यामध्ये सुद्धा ही तुम्ही डिश करून देवीला नैवेद्य दाखवू शकता आणि झटपट होणारे आहे अगदी कमी वेळामध्ये आणि आपल्या घरच्या साहित्यांमध्ये. चला, मस्त अशी ही रेसिपी, पारंपरिक रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. त्याचबरोबर जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. अशाच नवनवीन चमचमीत झणझणीत व्हिडिओ आपल्या Aishwarya food gallery चॅनलवरती अपलोड केले आहेत, तर एकदा चॅनलला नक्की भेट द्या. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्या तर तुमच्या मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर कमेंट्स करा आणि लाईकसुद्धा करा. चला तर मग आणखी एक व्हिडिओसोबत भेटूया. तोपर्यंत बाय बाय.